नमस्कार आपण पाहत आहात आवाज माझा नमस्कार मी आपल्याला कराडच्या पत्रकार मित्रांना एक डिसेंबरला काही माहिती दिली होती की अमेरिकेत काही घटना घडतायत तिथे एक प्रचंड मोठा गुन्हा बाल सेक्स स्कॅडलच्या रूपानं एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवपासून चालू आहे आणि त्याची माहिती हळूहळू अमेरिकेत प्रकट होत गेली दोन हजार पाच दोन हजार दहा आणि त्या घटनेचा सूत्रधार जेफरी एपस्टीन नावाचा जो एक मोठा धनाढ्य उद्योगपती होता त्याचा आत्महत्या किंवा खून झाला ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये त्यापूर्वी अनेक बालिकांनी अल्पवयीन मुलींनी त्याच्याविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल केले होते की त्यानं काही ना काही आमिष दाखवून त्या मुलींचं लैंगिक शोषण केलं आणि उच्च पदस्थ बड्या बड्या धेंडांना त्यांचा देह विक्रय केला हा खटला अमेरिकेत बऱ्याच दिवसापासून चालू आहे आणि या जेफरी एपस्टीन नावाच्या माणसाचा मृत्यू झाला अमेरिकेच्या हाय सिक्युरिटी प्रिझनमध्ये न्यूयॉर्कमध्ये आता त्यानं गळफास लावून आत्महत्या केली का के त्याचा खून केला बड्या लोकांनी की काही तो काही बोलू नये म्हणून याचे अजूनही स्पष्ट उत्तर काही अमेरिकेत आलेलं नाही पुढं हे प्रकरण इतकं तापलं की दोन्ही पक्षांच्या खासदारांना हे प्रकरण दडपणं अशक्य पाऱ्या झालं कारण त्यांच्या मतदारसंघातील मतदारांनी त्यांना सांगितलं की आम्ही सगळं काही खपवून घेऊ पण हे आम्ही खपवून घेणार नाही आणि तुम्ही जर हे प्रकरण दडपायचा प्रयत्न केला राष्ट्रपती ट्रम्प यांना वाचवण्याकरता तर पुढच्या निवडणुकीमध्ये तुमची काही धडगड नाही आम्ही तुम्हाला काही मदत करणार नाही अशा प्रकारचं वातावरण अमेरिकेत झाल्यामुळं दोन्ही पक्षाचे खासदारांना नाईला जाणी संबंधितली सगळी कागदपत्र सगळे फोटो सगळे व्हिडिओ जे त्यांनी गुप्तपणे आपल्या गिरायंकांचे फोटो मुलींच्या बरोबरचे काढले होते ती सगळी माहिती ज्याला संयुक्त एफ सी फाईल्स घेतली हा जवळजवळ तीस वर्षाचा डेटा आहे ईमेल्स आहेत पत्र आहेत फोटोग्राफ्स आहेत व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ऑडिओ रेकॉर्डिंग आहे हे प्रचंड मोठं हे इलेक्ट्रॉनिकचे पुरावा इथं आहे आणि तो सर्व पुरावा एपस्टिन यांच्या विरोधात जे खटले चालले होते त्या खटल्यामध्ये प्रस्तुत करण्यात आला आणि तो सर्व पुरावा आता अमेरिकेच्या कायदा मंत्र्यां अटॉर्नी जनरल म्हणतात त्यांच्याकडे आहे आता अटॉर्नी जनरल हे राष्ट्रपती ट्रम्प यांच्या अधिकाराखाली काम करतात आणि ज्या आत्ता ज्या बाई अटॉर्नी जनरल आहेत पॅम बॉन्डी नावाच्या त्यांना राष्ट्रपती ट्रम्प यांनी सहा महिन्यापूर्वी कायदा मंत्री म्हणून नियुक्ती केलेला आहे त्यांच्या ताब्यात ही सगळी कागदपत्रं आहेत जनतेच्या दबावामुळं अमेरिकन संसद ज्याला यू एस काँग्रेस म्हणतात तर यू एस काँग्रेसच्या दोन्ही सभागृहांनी जवळजवळ एकमताने ह्या सगळ्या एफ पुरावा एफ फाईल्स प्रकाशित कराव्यात असा कायदा पास केला म्हणजे नुसतं कोर्टाला सांगून हे कागदपत्र द्या असं हे नुसतं लेखी मागणी नव्हती ती तर तो, तो अमेरिकन संसदेने यू एस काँग्रेसने पारित केलेला कायदा होता ज्यावर प्रेसिडेंट रम्यानं साक्षोरी करावी लागली आणि आज तो अमेरिकेचा कायदा आहे त्या कायद्याचं नाव आहे एबस्टीन फाईल्स ट्रान्सपरन्सी ॲक्ट हा कायदा एकोणीस नोव्हेंबरला अस्तित्वात आला आणि त्या कायद्यामध्ये एक महत्त्वाचं कलम आहे की पुढच्या तीस दिवसाच्या आत सर्व कागदपत्र खुले गेले पाहिजेत आणि हा इलेक्ट्रॉनिक डेटा असल्यामुळं तो सर्चेबल आणि मशीन रिडेबल पाहिजे म्हणजे अमेरिकेच्या सामान्य नागरिकाला देखील हा तीनशे जिगाबाईट किंवा त्याच्यापेक्षा जास्त डेटा आहे तो डेटा उपलब्ध व्हावा आता अमेरिकन कायदा असल्यामुळे तो कायद्याचं उल्लंघन करणे सरकारला शक्य नाही आहे म्हणून काल एकोणीस डिसेंबरला तीस दिवस पूर्ण होण्यापूर्वी मोठ्या प्रमाणात माहिती रिलीज करण्यात आली अगदी संध्याकाळपर्यंत माहिती बरीचशी माहिती आलेली आहे आता ती माहिती शोधणं त्याला सर्च करणं कोणाकोणाची नावं आहेत काय हे महत्क्राय हे काम आहे याला अनेक दिवस अनेक आठवडे लागू शकतात ही फक्त पार्शल माहिती आलेली आहे आणि अमेरिकन अटॉर्नी जनरलच्या ऑफिसने सांगितलं की आम्हाला ही माहिती सर्व माहिती खुली करायला काय आठवडे लागतील म्हणजे संबंध माहिती बाहेर यायला ज्यामध्ये प्रेसिडेंट ट्रम्प यांचे स्वतःचे अनेक फोटोग्राफ व्हिडिओ आहेत त्यामुळे ते फोटो थोडं मागं ठेवण्याचा किंवा दाबण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता आहे आणि ज्या खासदारांनी हे विधेयक मांडलं त्यामध्ये भारतीय वंशाचे रो खन्ना नावाचे खासदार आहेत त्यांनी आत्ता जी मुलाखत दिलेली आहे की आम्ही पाहतोय काय काय मिळालेलं आहे ते पण आमचं समाधान होईल असं मला वाटत नाही अमेरिकन सरकारकडून प्रेसिडेंट ट्रम्प यांच्याकडून माहिती लपवायचा प्रयत्न आता जो माहिती जी आपल्यासमोर आलेली आहे त्यामध्ये ईमेल्समध्ये काही उल्लेख भारतीयांचे आहेत मी आपल्याला सांगितलं होतं की आजी बाजी खासदार आहेत त्याप्रमाणे पेट्रोलियम मंत्री हरदीप पुरी यांचं नाव एका ईमेलमध्ये आहे आणखी एका ईमेलमध्ये एक कंपनी एक मोठा अधिकारी जो ट्रम्प यांचा सल्लागार होता स्टीव्ह बॅनन नावाचा तो एपस्टिनला विनंती करतो की मला त्या पंतप्रधान भेटायचं एपस्टीनकडून उत्तर येतं की मी करतो की तुमची गाठ होईल का नंतर काही दिवसांनी पुन्हा अशी ईमेल येते की मोदी ऑन बोर्ड म्हणजे आता मोदींचं आणि एप्सिडेनचं काय नातं आहे की जो एपस्टीन मोदींची कुणाशीही अपॉइंटमेंट घडवू शकतो याचं उत्तर सरकारकडून मिळावं लागेल त्याचबरोबर एक माझी खासदार आणि मोठे उद्योगपती अनिल अंबानी यांचंही नाव आहे आणि एक अमेरिकेत राहणारे आरोग्यविषयक एक बडी व्यक्ती आहे त्यांचंही नाव भारतीय मुळाचे भारतीय वंशाच्या व्यक्ती आहेत त्यांचंही नाव आहे पण अजून फोटोग्राफ्स वगैरे काही कॉम्प्रोमायझिंग फोटोग्राफ्स असे काही पुढं अजून आलेले आहेत किंवा अजून सापडलेले आहेत त्याची आज रात्रभर तिथल्या अमेरिकन मीडियाच्याकडून शोध चाललेला आहे भारतात देखील शोध चालला आहे कारण ती माहिती सर्वांना उपलब्ध आहे तुम्हालाही ती माहिती उपलब्ध आहे त्याकरता अमेरिकन सरकारने वेगळी वेबसाईट तयार केलेली आहे एपस्टीन फाईल्स ट्रान्सपरन्सी ॲक्ट म्हणून त्या वेबसाईट आपल्याला वेबसा� तिथं वेबसाईट आहेत त्यामध्ये एक वेबसाईट एफ आत्महत्या झाली त्यावेळेस टी व्ही फुटेज त्यावेळेचं सगळे पोलीस यंत्रणा काय करत होते याची जी माहिती आहे नंतर आतापर्यंत जे दोन खटले चालले त्या खटलेमध्ये काय काय पुरावा दिला गेला त्या महिलांची साक्ष आहे सामुग्री म्हटलं डिजिटल सामुग्रीही उपलब्ध करून दिलेली आहे आता त्याच्यात त्याचं विश्लेषण करायला काही काळ लागेल परंतु जगातले सर्व पत्रकार आंतरराष्ट्रीय सर्व पत्रकार ही माहिती कालपासून शोधायला लागलेले ते लवकरच त्याचे आपल्याला समजेल असं विश्लेषण काही दिवसामध्ये येईल मी एक तारखेला मुद्दा मांडला होता ते एवढंच मांडलं होती मला जी माहिती होती अमेरिकन मीडिया वाचून मी काही अमेरिकेतली आणि इंग्लंडमधले वर्तमानपत्र रोज पाहतो त्यातून जी काही चर्चा चालली होती त्यातून काही काहीतरी बडं प्रकरण अमेरिकेत गाजते याची मला जाणीव झाली त्याची बहुतेक आपल्याकडं कोणाला माहिती नव्हते म्हणून मी एक डिसेंबरला आपल्याशी संवाद साधताना मी असं म्हटलं होतं की हे जर प्रकरण खुलं झालं तर त्याचे भारताच्या राजकारणावर परिणाम होतील का असा मी प्रश्न विचारला होता कारण मला शंका आहे की त्याचे होतील असं मला वाटतं आणि जर ती जी नावं त्यावेळेला जी होती पण काही स्पष्ट पुरावा नव्हता म्हणून मी कधीही कोणाचंही नाव घेतलं नव्हतं आज पहिल्यांदा काही नावं घेतली कारण ते पुरावे सुप्र आलेले आहेत पण त्यामध्ये बडी व्यक्ती असण्याची शक्यता आहे आणि भारताच्या राजकारणावर त्याचा अमूलाग्र परिणाम होईल अशी मला शंका वाटते असे मी शंका आपल्यासमोर बोलून दाखवली होती त्याची खूप चर्चा झाली देशभर ते विधान गाजलं त्यामध्ये मी एक सूचित केलं होतं की बहुतेक सरकारमध्ये मोठ्या पदावर सुद्धा बदल होऊ शकतील आणि ते बदल झाले तर मग काय होऊ शकेल याबद्दल मी एक विश्लेषण प्रस्तुत केलं होतं त्यामुळे मला वाटतं की एफस्टीन फाईल्स ट्रान्सपरन्सी ॲक्ट अनुसार माहिती पुढे आलेली आहे जी भीती होती की यामध्ये काही उच्चपदस्थ भारतीय असतील ते खरी निघायला लागलेली आहे पण अजूनही ठोस पुरावा ज्याच्या आधारे काही कारवाई करता येईल कारण जर बाल लैंगिक शोषण झालेलं आहे अमेरिकन नागरिकांचं असं जर सिद्ध झालं किंवा तो जर पुरावा आलो आला तर तो अमेरिकेत गुन्हा खडतो त्याची कडक शिक्षा आहे आणि तो भारतीय दंड संविधानाप्रमाणे एखाद्या भारतीय नागरिकानं कुठेही जगात काही गुन्हा केला असेल तर तिथं भारतात देखील शिक्षा होते अशी कायद्याची तरतूद आहे त्यामुळे प्रकरण हे फार गंभीर आहे आणि ही जी पुरावे सापडले त्या अर्थात ज्याच्याबद्दलचे पुरावे सापडतील तो नाहीच म्हणणार आहे की माझा काही संबंध नाही कुठेतरी मॉर्फ केलेलं आहे किंवा व्हिडिओ चित्रण बदललेलं असं काहीतरी पुरावे येईल पण तो मग शेवटी जनतेच्या न्यायालयात ते सगळं खुलं होईल आणि आपण अशा व्यक्तींच्यावर सरकार चालवण्याची सूत्रं ठेवायची का नाही हेच शेवटी ज्यांनी त्यांना तिथं ते नेमलेलं आहे त्यांना विचार करावा लागेल भारताच्या जनतेला देखील विचार करावा लागेल तर आत्ताची सध्या परिस्थिती एवढीच आहे की एपस्टीन फाईल्स पार्शली खुल्या केल्या गेलेल्या आहेत अजून खुल्या व्हायला काही आठवडे लागतील ला असं सरकारचं मत आहे आणि तिथं कदाचित सरकार आणि राष्ट्रपती यांच्यामध्ये संघर्षाला सुरुवात झालेली आहे कारण खासदारांचं म्हणणं आहे की बहुतेक राष्ट्रपती त्यांचं स्वतःचं नाव त्यामध्ये आहे म्हणून ही माहिती लपवायचा प्रयत्न करतील जे अमेरिकेच्या कायद्याचं उल्लंघन असेल आता मोठा ली ली ता ता ते ता ते हा मोठा संघर्ष होणार आहे आणि ते आपण आता बघत बसलं पाहिजे पण एवढंच आहे की काही नावं भारतातली कुठंतरी आलेली आहेत पुढं त्याचे मी काही ईमेल पाहिलेले आहेत त्याची माहिती आता आपल्या मीडियामध्ये सुद्धा याची खूप चर्चा होईल विश्लेषण चांगलं होईल एवढंच आजची माहिती आहे आणखी काय आपल्याला विचारायचं असलं तर आता एक्झॅक्टली किती आलेत माहिती नाही पण एकूण तीनशे जी बी डेटा आहे म्हणजे लक्षावधी ईमेल्स आणि फोटोग्राफ्स असतील आणि व्हिडिओ असतील पंच्याण्णव हजार फोटोग्राफ्स गेल्या आठवड्यात रिलीज झाले होते आता त्याचं काय संदर्भ आहे एकमेकाशी कशी गुंतागुंत हे शोधणं हे शोधपत्रिकारेचं काम आहे एकदमेकाचं नाव येतं आणि ते कुठून आलं त्याचा काय संदर्भ आहे जसं स्टीव्ह वॅनन नावाचा जो राष्ट्रपती ट्रम्पचा सल्लागार होता तो विनंती करतो की मला भारताच्या पंतप्रधानांशी भेटायचं हे एफ सीला विनंती करतो एफ सी त्याला म्हणतो की ठीक आहे मी प्रयत्न करतो आणि काही दिवसानंतर सांगतो की वज मोदी इज ऑन बोर्ड म्हणजे मोदी तयार आहेत असं ते एक ईमेल आहे मग प्रश्न असा आहे की त्याच्यान मोदीचे संबंध कसे का काय आले असे अनेक प्रश्न उद्भवतील आपल्याला आता मोद हरदीप पुरी जे भारताचे न्यूयॉर्कमध्ये अँबॅसेडर होते त्यांचं नाव अनेक वेळेला आलेलं आहे पाच सहा वेळेला त्याच्या भेटीगाठी झाल्या असं काहीतरी उल्लेख आलेला आहे मी काही सगळे कागदपत्र का तपासले नाही कारण तीनशे जी बी डेटा आहे म्हणजे लक्षावधी फोटोग्राफ लक्षावधी कागदपत्र लक्षावधी ईमेल असतील तो जरी सर्चेबल डेटा असला तरी ते शोधण्याला काही सोपं नाही आता जगातल्या सर्व मीडियाला ते एवढंच काम पुढे आठवड्यात राहिलेलं आहे सांगितलं त्या पद्धतीनं विरोधकांची भूमिका म्हणून आपल्या देशातल्या व्यक्तीचं नाव आहे विरोधकांची भूमिका काय आहे ते स्पष्ट होईल ना विरोधी पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष इंडिया आघाडी काय भूमिका घेते तिथ ठरेल आता फक्त आपल्याला सकृत एक नाव आलेलं आहे आता नाव आलं म्हणजे त्यांनी गुन्हा केला का हे सुद्धा काही धरता येणार नाही पण प्रश्न फक्त एवढा होतो की त्याच्यात यांचे संबंध कसे आले हा अशा प्रकारे त्याला शिक्षा झाली आहे दोन हजार आठ नऊला म्हणजे हा गुन्हेगार आहे हे सगळ्यांना माहिती होतं आणि मोदी संदर्भ आहे तो दोन हजार चौदाचा आहे माहिती असताना की हा एक विकृत प्रवृत्तीचा माणूस आहे ध्येय व्यापार करतो हे माहिती असताना मग मोदींची त्याची गाठ कुणी घालून दिली तिथं हार्दीप पुरी जी अमेरिकेमध्ये भारताचे राजदूत होते त्यांचंही नाव आलेलं आहे पण त्यांनी काय यामध्ये भूमिका त्यांची आहे का हे सगळं शोधावं लागेल नाही नाही मला ट्रोल केलं मला काय हरकत नाही पण पर... भारत सरकारून खुलासा होत नाही ही एक थोडीशी चिंतेचा विषय कारण असं नाव जर सोशल मीडियामध्ये आलं आपण हिंदी यूट्यूब चॅनल पाहिलं असेल त्याने उघडपणे ही नावं ती चर्चेत आहेत तरीही एकही त्याचं स्पष्टीकरण किंवा तिथं की बा ह्यात आमचा काही संबंध नाही असं कुठं काही कोणी बोललेलं मला तरी आढळलं नाही हे आता हे तुम्ही त्याचं विश्लेषण करा अमेरिकेत अमेरिकेत अमेरिकेत, अमेरिकेत, अमेरिकेत।, अमेरिकेत। होईल का नाही ह्याला <coughs> वेळ लागेल कारण गुन्ह्याला फार कागद पडायला लागतात पण ह्या माणसांचा संबंध आहे कारण त्या प्रकरणात भाग घेतला होता आता तो गुन्हा आहे का नाही त्याचा जर त्याच्याकरता पेमेंट केलं असेल ते कोणी केले आता एका ईमेलमध्ये एफस्टिनचा उल्लेख आहे की बऱ्याचशा मुली मला मिळालेल्या आहेत त्या युरोप ईस्ट युरोप म्हणजे आहेत पण ते प्रत्येक मुलीला हजार हजार डॉलर ते मागते आहे बाई असा ते उल्लेख आहे म्हणजे हा धंदा चालला होता यात काही शंका नाही त्यामध्ये ब्लॅकमेलिंग होतं सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जेफ्री एपस्टीन नावाचा माणूस हा करता गुप्तहेर होता आणि त्याचं काम होतं की सगळ्या बड्या लोकांना गुंतून त्यांना ब्लॅकमेल करायचं आपल्या नेत्यांचं काही ब्लॅकमेल झालं काही शोधावं लागेल माहीत आपन, असेल ना ना का नाही आपण आपण हे कंजक्शर आहे समजा तिथल्या राजदूतांनी अंबा सांगितलं असं भेटा मोठा माणूस आहे असं काय सांगितलं असं तर म्हणजे एकदम त्यांना दोषी आहेत असं म्हणता येणार नाही त्याला खूप विश्लेषण करावं लागेल पण एक आहे की ह्या माणसांचा तुमचा संबंध आला कसा हा प्रश्न तू उद्धव होतोच या मी काय म्हटलं होतं तुम्ही लक्षात घ्या ट्रोल करायचं काही कारणच नाही मी म्हटलं होतं की पुढच्या काही दिवसामध्ये भारतीय राजकारणामध्ये अमेरिकेतल्या घटनेमुळे काही खूप मोठा परिणाम होईल आणि कदाचित त्यातून एखादं मराठी भाषी पंतप्रधान होण्याची शक्यता आहे हे माझं राजकीय विश्लेषण आहे अजूनही त्या ट्रोल करायचं असलं आपल्याला मराठी पंतप्रधान नको असेल तर काही हरकत नाही ज्या प्रकारे हे प्रकरण पुढे येत आहे जगभरातील नावा येण्याचे संकेत अनेकांकडून दिले जातात जर गुन्हा असेल नसेल तो नंतर होईल पण आपल्या पंतप्रधानांचं अशा पद्धतीनं नाव समोर येणं माध्यमांमध्ये हे भारताच्या दृष्टीनं मलिन करणार आहे का आता हे तुम्ही आणि जनतेने ठरवायचे आम्ही फक्त एवढंच सांगितलं की अशा प्रकारे घटना अमेरिकेत घडल्यात ही वस्तुस्थिती मी तुमच्यासमोर मांडली होती आणि त्यामध्ये काही लोकांचे नाव आहेत त्या गुन्ह्यामध्ये ते सहभागी आहेत आता त्यांना हे माहीत असणारच सर आपण अल्पवयीन मुलीशी काही संबंध ठेवतोय हो हा गुन्हाही प्रत्येकाला माहिती आहे त्यामुळे जाणून बुजून ते झालेलं आहे की आता प्रत्येकाचा मुलींच्याबरोबर काही संबंध होता का हे अजून सिद्ध झालेलं नाही एवढं सिद्ध झालं आहे की याचा जो सूत्र जेफी स्टील त्यांनी बड्या बड्या लोकांना आपल्या जाळ्यात अडकवलं त्यामध्ये बिल गेट्स मायक्रोसॉफ्टचे मालक जगातला सर्वात श्रीमंत माणूस त्यांनी कबूल केले की मी या माणसाची गाठीपीठी घेऊन त्याचे संबंध ठेवून फार मोठी चूक केली कारण त्यामुळे माझा घटस्फोट झाला आपल्याला माहिती आहे की बिल अँड मॅलिंडा गेट्स यांचा घटस्फोट त्याच्यासाठी झाला होता त्यांनी कबूल केलं इंग्लंडचे राजपुत्र प्रिन्स अँड्र्यू आता जे बादशाह किंग चार्ल्स आहेत त्यांचा धाकटा भाऊ त्याच्यावर एका मुलीने स्पष्ट आरोप केला की के यांनी माझ्याशी पैसे स्टेननी दिले आणि हे केलं आणि माझ्याशी संबंध थोडे अल्पवयीन मुली होती तिने कोर्टात तक्रार केली पण तो खटला चालला होता त्यानंतर प्रिन्स अँड्रू यांनी त्या मुलीच्यावर कोर्टाबाहेर सेटलमेंट केली आणि पंधरा मिलियन डॉलर्स म्हणजे जवळजवळ एकशे तीस कोटी रुपये त्या मुलीला दिले ही वस्तुस्थिती आहे त्यांनी कबूल केलेलं आहे आणि त्यानंतर जेव्हा प्रिन्स अँड्रू इंग्लंडमध्ये परत गेले तेव्हा त्यांच्या मोठ्या भावानं इंग्लंडच्या बादशाह किंग चार्ल्सने त्यांची सगळी शाही पदं काढून घेतली त्यांच्या पदव्या काढून घेतल्या त्यांची पदवी ड्यूक ऑफ यॉर्क होती ती काढून घेतली त्याला सामान्य नागरिक म्हणून घोषित केलं प्रॉपर्टीचा काही हिस्सा त्याला मिळणार नाही अशी भूमिका घेतली आता किंग चार्ल्सने का केलं हा इंग्लंडचा बादशाह आहे धाट्या भावाबद्दल त्यांनी का केलं त्यांनी पं किती पंधरा मिलियन डॉलर्स म्हणजे एकशे चाळीस कोटी रुपये त्या मुलीला का दिली हे उघड आहे सगळं फॅक्ट्स आहेत नंतर एक अमेरिक इस्रायलचे पंतप्रधान बेहूक एराड म्हणून आहेत त्यांची छायाचित्र प्रकट झालेली आहेत अत्यंत घानडी छायाचित्र मुलींचं शोषण करणार आलेले इस्रायलचे माजी पंतप्रधान मोठ्या मोठ्या लोकांना जाळ्यात अडकवायचे त्यामध्ये ट्रम्पचा मोठा रोल आहे का ट्रम्प यांचे शेकडो फोटोग्राफ एफसीन बरोबरचे आणि तरुण बरोबरचे फोटोग्राफ आहे आता ही शिवाय माहिती जेव्हा येते आहे तेव्हा ती माहिती प्रकाशित करताना ज्या मुलींचे फोटोग्राफ आहेत त्यांची तोंड ते काळी केले ज्याला इंग्रजीमध्ये रिडॅक्टिंग म्हणतात एखाद्या व्यक्तीचं नाव आलं निरपराध व्यक्ती ते ओळ सगळी काळी केलेली आहे बरेचसे पुरावे नुसते काळे काळे कागद आहेत सगळे ते माहिती रिडॅक्ट केलेली आहे कारण का अल्पवयीन मुलींची ओळख होणे त्यांच्या चारित्र्या कायमचा भट्टा लागेल असं होऊ नये म्हणून ते रिडॅक्ट केलं तर त्यातून आता सगळं शोधून काढणं हे मोठं काम आहे मला वाटतं इतिहासात कधी इतकं मोठ्या प्रमाणात डिस्क्लोजर झालं नव्हतं आणि ते इतकं डिस्क्लोजर ते सांभाळून केलेलं आहे ते, के ते करताना महिनाभर का लागला तर त्यांना प्रत्येक कागद तपासावा लागला यामध्ये कोणाचं निरपराध व्यक्तीचं नाव आलं आहे का विक्टीमचं नाव आलं का ज्याच्यावर अत्याचार झाल्यात त्या व्यक्तीचं नाव कारण त्या व्यक्तीबरोबर कायमचं बदनामीचं तिला फेस करावं लागतं मी आता त्याच्याबद्दल मुंबईला मी प्रेस कॉन्फरन्स घेईन पण हा माझा अधिकार आहे सरकारला प्रश्न विचारायचा आणि त्या अधिकारात मी विचारत राहणार तुम्ही माहिती ही प्रस्तुत करण्यापासून नाही बघा फोटो ब्लर करणं किंवा फोटो, फोटो रिडॅक्ट करणं ह्याला सर्वांची मान्यता आहे कारण ज्या मुलींच्यावर अत्याचार झालेला आहे त्यांची नावं जाहीर करणे कुठंच आपल्या कायद्यात पण हे परवानगी नाही आहे आता अडथण ते ते त्यांचं ते बघून घेतील ना तुम्ही म्हणता येते बरोबर आहे की प्रेसिडेंट ट्रम्प यांचं नाव आल्यामुळं राष्ट्रपती कार्यालयाकडे ज्यांच्याकडे सगळी माहिती आहे ते पुरवताना थोडासा हात आकारता घेतील शक्यता आहे आणि तो वाद आता अमेरिकन संसदमध्ये आणि प्रेसिडेंटच्या कार्यालयामध्ये चाललेला आहे जोरात आणि पुढच्या काही महिन्यामध्ये चालेल त्याचा एका बाजूला प्रयत्न राष्ट्रपती ट्रम्प यांना वाचवण्याचा असेल काही बड्या धेंड्याना वाचवायचं असेल आणि पार्लमेंटचं म्हणजे संसदेचं काम असेल ती सगळी माहिती मिळाली पाहिजे आजच सकाळपासून आपण पाहिलं तर तो वाद सुरू झाला आहे तर सरकारचं म्हणणं आहे की इतकी माहिती आहे की आम्हाला एकदम ती पुरवता येत नाही कारण ते नावं ब्लॅकआउट करायला वेळ लागतो वगैरे असं त्यांचं म्हणणं आहे थँक्यू